आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी सदैव दक्ष टुडे महाराष्ट्र बांदा ते चांदा बातमी निपक्ष सदैव दक्ष पाहत राहा एल मराठी महाराष्ट्रात होती आहे आणि डायरेक्ट वीस हजार रोजगार उपलब्ध होत आहे आणि इनडायरेक्ट जे उद्ध, या रोज या उद्योगांच्यावर अवलंबून छोटे मोठे जे अलाइड इंडस्ट्रीज आहेत छोटे उद्योग आहेत अशा या उद्योगांमधून देखील लाखो लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळणार आहेत यामध्ये जे एस डब्ल्यू एनर्जी ही लिथियम बॅटरी तयार करणार आहे त्याचबरोबर ते, ते स पंचवीस हजार कोटीची त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे जे एस डब्ल्यू ग्रीन मोबालिटी जी आहे इलेक्ट्रिक व्हेकल्स त्यांची जवळपास सत्तावीस हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आहे हिंदुस्तान कोकोकोला ब्रेवरेज जे आहे त्याचं पंधराशे कोटी आहे आणि आर आर पी इलेक्ट्रॉनिक्स जी आहे ही आर आर पी इलेक्ट्रॉनिक्स सेमी कंडक्टर चीप बनवणारी कंपनी आहे त्याच्यामध्ये बारा हजार कोटी रुपये आणि आवाडा इलेक्ट, आ, इलेक्ट्रो कंपनी याच्यामध्ये तेरा हजार कोटी रुपये असे एकूण एक्क्याऐंशी हजार कोटी रुपयांची आज गुंतवणुकीचा निर्णय झालेला आहे आणि यामधून जवळपास वीस हजार डायरेक्ट आणि लाखापेक्षा जास्तीचे इनडायरेक्ट याच्यावर रोजगार उपलब्ध होतील खरं म्हणजे एक मोठी अचीवमेंट आहे राज्य सरकारच्या माध्यमातून खरं म्हणजे या आणखी याच्यापुढे सेमी कंडक्टरमध्ये देखील एक लाखापेक्षा जास्तीची गुंतवणूक काही दिवसामध्ये पुढच्या होती आहे उद्याही काही मोवीस होणार आहेत जेणेकरून या राज्यातल्या तरुणांना रोजगार मिळेल महाराष्ट्र हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी आपल्याकडे चांगली कनेक्टिव्हिटी आहे सेमी स्किल्ड मॅनपॉवर आहे आणि अफोर्डेबल मॅनपॉवर आहे त्यामुळे आणि एक इंडस्ट्री फ्रेंडली वातावरण असल्यामुळे इथं येणारे उद्योजक जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू इच्छित आहेत आणि अनेक सवलती आपण या उद्योगांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये कॅपिटल सबसिडी असेल त्याच्यामध्ये सिंगल विंडो क्लिअरन्स असेल त्याच्यामध्ये विजेमध्ये इन्सेंटिव्ह असेल सवलत असेल या सगळ्याच बाबी ज्या इंडस्ट्रीला पोषक अशा ज्या आहेत त्या देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे म्हणूनच गेल्या दोन वर्षामध्ये आपण दावोसमध्ये देखील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये एक लाख सदोतीस हजार कोटी रुपयाची एकदा आणि त्यानंतर तीन लाख सत्तावन्न हजार कोटी रुपये दुसऱ्यांदा असे पाच लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट दोन वर्षामध्ये या ठिकाणी आलेली आहे आणि ही इन्व्हेस्टमेंट आता परदेशी गुंतवणूक जी आहे ती एफ डी आय आपल्या पूर्ण देशामध्ये आपलं राज्य पहिल्या क्रमांकावर आहे आणि म्हणूनच लोक येत आहेत आणि त्यांना आपण मोठ्या प्रमाणावर सवलत देतो आहे लोकांच्या मुलांच्या हाताला रोजगार मिळेल आणि एक राज्यामध्ये जसं इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट सुरू आहे तसंच उद्योगामध्ये देखील राज्य आपलं पुढे जातं आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेवटी उद्योग आले तर रोजगार मिळतील रो आणि उद्योग आल्यानंतर इतरही इतर त्या भागाचा विकास होतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही मोठी अचीवमेंट आहे राज्य मोठ्या प्रमाणावर उद्योगामध्ये पुढे चाललं आहे आणखी उद्योगांसाठी ज्या ज्या काही सवलती आपण जे काही महामार्ग केले समृद्धी हायवे मुंबई पुणे जसा झाला तेव्हा देखील आपण पाहिलं की आय टी पार्क उभे राहिले सर्विस इंडस्ट्री आली मोबाईल इंडस्ट्री आली आ, रियल इस्टेट बूम झाली तसं आता समृद्धी हायवे जो आहे आता त्याच्यादेखील पार्क नागपूरपर्यंत बुलढाणा नागपूर अमरावती या भागात देखील मोठ्या प्रमाणावर उद्योग येत आहे आणि पूर्वी फक्त मुंबई पुणे रायगड एवढ्यापुरतं हे मर्यादित होतं आता कोकणात देखील मोठ्या प्रमाणावर अगदी रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागात देखील उद्योग येत आहेत मराठवाड्यात विदर्भात देखील उद्योग येत आहेत एक सर्वसमावेशक असा विकास म्हणजे पूर्णपणे राज्यभर अशा प्रकारचे कारखाने आल्यामुळे संपूर्ण राज्यातल्या वे वेगवेगळ्या रिजनमधल्या लोकांनाही फायदा होईल तिथल्या भागाचा विकास होईल आणि म्हणून अतिशय लिबरल धोरण सरकारने इंडस्ट्रीच्या बद्दल अवलंबलेलं आहे आणि त्याचा परिपाक आपण आज पाहूयाला विरोधापासून असे वेगळे निर्णय आहेत आमचं सरकार आल्यावरती आम्ही निर्णय रद्द करू अशा प्रकारे भक्ता या पण त्यांचं सरकार येणार कसं कारण अडीच वर्षे ते घरी बसले होते आणि घरात बसून राज्य चालवता येत नाही त्याला फील्डवर उतरावं लागतं लोकांशी बोलावं लागतं लोकांच्या अडचणी समजून घ्याव्या लागतात लागता। त्यामुळे जसं फेक नरेटिव्ह त्यांनी लोकसभेमध्ये केलं असं वाटतं त्यांना विधानसभे देखील तसं होईल परंतु एकदा लोक फसलेले आहेत आणि त्यांची दिशाभूल केली संविधान बदलणार आरक्षण जाणार अमकं होणार तमक होणार मुस्लिमांच्यामध्ये दहशत निर्माण केली भीती निर्माण केली आदिवासी पाड्यांमध्ये आरक्षण जाणार म्हणून खोट्या अफवा पसरवल्या हो आणि हे संविधान बदलणार आंबेड बाबासाहेबांनी घेतलेले निर्णय बदलणार ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी लोकसभेत केल्या या फेक नरेटिव्हवर लोक त्यावेळेस ते त्यांच्या दिशाभूल जी केली त्याला फसले पुन्हा पुन्हा एकदाच होत होते पुन्हा पुन्हा होत नाही त्यामुळे विधानसभेमध्ये आज महायुती क्लिअर मेजॉरिटीपेक्षा जास्त पुढे आहे बहुमतामध्ये मराठा आरक्षण मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीरतेने तापलेला आहे अशा वेळेमध्ये मराठा आंदोलक आहेत ते मातोश्रीवर गेले होते काल परंतु काल भेट होऊ शकते नाही म्हणून आज मोर्चा घेऊन गेले होते ज्या वेळेला उद्धव ठाकरे आणि मराठा मोर्चा कार्यकर्ते भेटले त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींच्या कोर्टात हा बॉल टाकला आणि म्हणाले की मीही माझ्या खासदारांना मोदींच्या भेटीला पाठवायला तयार कारण त्यांना स्वतःवर काय घ्यायचं आहेच नाही दुसऱ्याच्या कोर्टात चेंडू टाकून मोकळं व्हायचं आहे जेव्हा ते मुख्यमंत्री होते महाविकास आघाडीचं सरकार होतं ते देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आमच्या मी त्याच्याबरोबर होतो दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात दुर्दैवाने महाविकास आघाडी टिकू शकली नाही त्यांचं अपयश आहे ते आणि आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर पुन्हा आम्ही मराठा आरक्षण दहा टक्के दिलं कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडू मिळत नव्हत्या त्या शोधल्या जस्टिस शिंदे कमिटी गटित केली त्यांना आज प्रमाणपत्र मिळू लागलेली आहे त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट आहे सरकारची भूमिका मराठा समाजाला आरक्षण देण्याची ती दहा टक्के आरक्षण देऊन आम्ही निर्णय घेतला आहे कुणबी सर्टिफिकेट मिळत नव्हते ते आम्ही द्यायचं सुरू केलं आणि अनेक योजना ज्या आहेत त्या लागू केल्या अधिसंख्य पदावर पाच हजार लोकांना नोकऱ्या देण्याची हिंमत आमच्या सरकारने दाखवली त्यामुळे यांना फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजायची आहे परंतु दोन्ही समाज सुज्ञ आहेत त्यांना माहीत आहे की देणारं कोण आहे आणि पळवाटा शोधणारं कोण आहे आता आम्ही बैठक घेतली होती सर्व पक्षीयांची मग त्यावेळेस देखील या बैठकांम बैठकांमध्ये न जाणं बैठका टाळणं आणि आपली दोन्ही समाजामध्ये अशीच भांडणं लावत ठेवून महाराष्ट्र पेटत राहावा आणि आपली पोळी भाजत राहावी अशा प्रकारची जी काही वृत्ती आहे त्याला मराठा समाज आणि ओबीसी दोघेही बळी पडणार नाहीत नाही आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल ओबीसीच्या बद्दल हे जाहीरपणे स्पष्ट केली पाहिजे परंतु जाहीरपणे स्पष्ट करण्याची किंमत नाही त्यांना फक्त राजकारण करायचं आहे परंतु जनता सुज्ञ आहे मराठा समाज आणि ओबीसी दोघेही सुज्ञ आहेत आणि सरकारची भूमिका पाय कालही तीच होती आजही आणि उद्याही तीच राहील या, या समाजामध्ये समाजा विद्वेष जो आहे तेड आहे ती निर्माण होता कामा नये हे महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे आणि अशा राज्यामध्ये म्हणून आम्ही पवार पवारसाहेबांना म्हटलं की आपण यामध्ये कुठलंही राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून निवडणुका येतात जातात परंतु हे समाज समाजामध्ये जी काय तेढ निर्माण झालेली आहे ती कुठंतरी थांबली पाहिजे यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि जे कोणी बळवाटा शोधतील त्यांना हे दोन्ही समाज त्यांची जागा टाकतील आणखी त्यांचं काम सुरू आहे की त्यांना जे काही कुणबी नोंदी आहेत त्याचबरोबर ते ते जे तेलंगणामध्ये काही पुरावे आहेत या काम से करता है आज आज रोजगार देने का क्या फैसला आज मंत्रिमंडल उप समिति के बैठक में आ, आज बहुत ही बड़ा निर्णय हुआ है और छह प्रकल्प जो है आ, उनको मान्यता दी हुई है इक्यासी हजार करोड़ रुपए के इन्वेस्टमेंट के लिए मान्यता दी हुई है इससे बीस हजार रोजगार डायरेक्ट मिलेंगे इनडायरेक्ट लाख के ऊपर रोजगार मिलेगा और इसमें कई जो है जे है आ, एनर्जी कंपनी है जे ग्रीन मोबिलिटी जो इलेक्ट्रिक व्हीकल बनाती है इसमें लिथियम बैटरी बनाने वाले लोग हैं इसमें सेमीकंडक्टर के लोग हैं और इसमें इलेक्ट्रो कंपनी जो है आवड़ा वो भी है इसमें पूरी तरह एक महाराष्ट्र जो है इको फ्रेंडली स्टेट है सॉरी इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट है और यहाँ पर जो है इंफ्रास्ट्रक्चर है यहाँ पर अच्छी कनेक्टिविटी है स्किल्ड मैन पावर है एफोर्डेबल मैन पावर है और यहाँ लॉ और ओर, लॉ ऑर्डर है सही जो इंडस्ट्री के, के लिए बहुत ही मायने रखता है और इसलिए ये हमारे लिए बहुत अचीव बड़ा अचीवमेंट है आज 81,000 के इन्वेस्टमेंट हुए हैं इससे पहले दो साल में दाओस में एक लाख सैंतीस हजार करोड़ तीन लाख सत्तावन हजार करोड़ ये पांच लाख करोड़ की लागत से ये जो इन्वेस्टमेंट हुआ है इससे भी लाखों रोजगार उपलब्ध हुए हैं कल भी कई एमओ होंगे इसके बाद सेमीकंडक्टर में भी एक लाख से ज्यादा निवेश यहाँ पर होंगे क्योंकि इंडस्ट्री यहाँ आ रही है इंडस्ट्री को जो चाहिए जो सब्सिडी चाहिए जो फैसिलिटी चाहिए जो मदद चाहिए ये हमारा सरकार दे रहा है एक लिबरल पॉलिसी जो है ये सरकार ने अपनाई हुई है इसलिए इंडस्ट्री यहाँ पर आने के लिए यहाँ पर प्राथमिकता देती है इंडस्ट्री यहाँ आ रही है और इससे रोजगार का लाखों में उपलब्ध होंगे इससे आ, राज्य को विकास के ओर वन ट्रिलियन डॉलर जो है हमारा ये गोल है जो फाइव ट्रिलियन डॉलर हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी का गोल है महाराष्ट्र का वन ट्रिलियन डॉलर जो गोल है उसमें भी हम जल्दी सर मुंबई मुंबई अचीव्ह करणे आपण पोलीस आयुक्तांची देखील भेट घेतली मी या बाबतीमध्ये पोलीस आयुक्तांना सांगितलं की या ही आ, केस फास्ट ट्रॅकवर घ्यावी आणि त्याला स्पेशल पीपी उज्ज्वल निकम त्यांची देखील आपण नियुक्ती करतोय फास्ट ट्रॅकवर घेऊन यांना कठोरात कठोर सजा देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि कोर्टामध्ये देखील जे जे काही ज्या पद्धतीने सिनियर काउन्सिल उभं करणं स्पेशल पीपी उभं करणं उज्ज्वल निकम यांना देखील आम्ही अपॉइंट करतोय यामध्ये त्यामुळे हे फास्ट ट्रॅकवर चालेल आणि दोषीला कठोर सजावती

ये केस फास्ट ट्रैक पे चलाई जाएगी इसमें स्पेशल पीपी, उज्जवल निकम साहब को हम नियुक्त कर रहे हैं और जो भी सरकार के माध्यम से जितने जल्दी इसको चलाया जाएगा कोर्ट में और उसमें जो आरोपी है उसको कड़ी का सजा होगी उसको ऐसी फिर से ऐसी घटना ना हो इसके लिए सरकार तरह जो बी आहे कारवाई करेगी। सर लाडकी बहीण योजनेसाठी सर्वाधिक विक्रमी अर्ज झाल्याची माहिती आज समोर मात्र विरोधक सातत्याने तुम्हाला वाटतं ही योजना रद्द ही योजना कशी अमलात येईल अरे हा पहिली गोष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय पॉप्युलर झालेली आहे आणि या लाडक्या बहिणींसाठी सरकारने घरामध्ये दोन महिला म्हणजे दीड हजार गुणिले दीड हजार दोन दीड हजार आणि दीड हजार तीन हजार रुपये महिन्याला म्हणजे एका महिलेला अठरा हजार रुपये वर्षाला एका महि बहिणीला आणि गॅस सिलेंडर तीन त्यामुळे जवळपास एक कोटी पंचवीस लाख ऑनलाईन अर्ज आले चाळीस हजार चाळीस लाख ऑफलाईन अर्ज आलेले आहेत त्यामुळे किती लोकप्रिय ही योजना झाली या आकड्यावरून लक्षात येते त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना ही योजना जी आहे पोटदुखी झालेली आहे की या बहिणींना बहिणींना या योजनेचा लाभ मिळू नये अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणी त्या या सावत्र भावांचा सा पक्का बंदोबस्त करतील आणि तिथं त्यांचं काय सरकारमध्ये येणार कसे काय ते लोक जर आम्ही काम करतोय अड़ दोन अडीच वर्ष तर त्यांच्या कामाची तुलना बघा महाविकास आघाडीची आणि महायुतीचे दोन वर्षाची कामाची तुलना बघा आम्ही घेतलेले निर्णय बघा त्यांनी बंद पाडलेले प्रकल्प बघा आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना लाडके भाऊ यांचा विषय त्यांनी काढला लाडक्या भावानं पण आम्ही योजना सुरू केली सहा हजार आठ हजार दहा हजार स्टायपेंड आम्ही सुरू केला त्याचेही अर्ज सुरू झालेले आहेत आण आणि शेतकऱ्यांसाठी देखील साडेसात हॉर्स पॉवरची मोटर वर शेती करणाऱ्या करणाऱ्या कृषी पंपाच्या वीज बिल देखील आम्ही माफ केलेलं आहे मु मुलींची शंभर टक्के फी माफ केलेली आहे उच्च शिक्षण घेण्यासाठी आणि त्यामुळे अशा अनेक योजना ज्येष्ठांसाठी आम्ही योजना करतोय काल ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळ आम्ही केलेलं आहे त्याच्यामधून ज्येष्ठांना देखील अनेक योजना मिळतील त्यामुळे हे सरकार काम करत आहे त्यामुळे त्यांना कोणाला निवडून देणार सरकार या योजना चालू ठेवणाऱ्यांना का या योजना बंद पाडू इच्छिणाऱ्यांना त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले त्यांना आमच्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ येणाऱ्या निवडणुकीमध्ये बरोबर उत्तर देतात आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी व्ही एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष